बुधाची मीन राशीतील स्थिती, लाभासह नुकसानीची भीती. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे बुध ग्रहाचं राशी परिवर्तन होय. तुम्ही म्हणाल यात काय विशेष आहे? बुध ग्रह तर महिन्यातून एकदा किंवा कधीकधी महिन्यातून दोनदा राशी परिवर्तन करीतच असतो. मात्र यावेळचं राशी परिवर्तन थोडं वेगळं असणार आहे. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बुध ग्रह मीन राशीत प्रवेश करेल. तेथून सात मे दोन हजार पंचवीस पर्यंत तो मीन राशीत राहणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे तो नीचीचा देखील असेल. बुधासारखा नैसर्गिक शुभ ग्रह इतक्या दीर्घकाळासाठी जेव्हा नीचीचा असेल तेव्हा साहजिकच सर्व राशींवर त्याचा मोठा परिणाम घडून येईल. ते परिणाम आपण राशीनुसार सविस्तरपणे समजून घेणार आहोत. आज आपण मेष ते कर्क राशीवर होणाऱ्या परिणामांचा अभ्यास करणार आहोत. तसंच या काळात करावयाचे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. आपल्या ग्रहमाल्यातील सगळ्यात लहान ग्रह कोणता असेल तर तो बुध ग्रह आहे. अर्थात ग्रह म्हणून मोठा प्रभाव करणाऱ्या ग्रहांमध्ये सगळ्यात लहान ग्रह बुध आहे. प्रत्येक ग्रहाचं एक कारकत्व असतं. जसं रवी म्हणजे प्रतिष्ठा, चंद्र म्हणजे प्रसिद्धी, मंगळ म्हणजे धडाडी शौर्य, गुरु म्हणजे ज्ञान, शुक्र म्हणजे पैसा, भौतिक आयुष्य, शनी म्हणजे परिश्रम, दुःख, तर बुध म्हणजे बुद्धिमत्ता होय. गुरु ज्ञानाचा कारक तर बुध बुद्धीचा कारक आहे. बुध ग्रह अनेकदा महिन्यातून दोन वेळा राशी परिवर्तन करत असतो. एका राशीत साधारणपणे वीस ते पंचवीस दिवस असा त्याचा मुक्काम असतो. मात्र यावेळी आपले सर्व नियम तोडत बुध ग्रहाच्या वाटचालीत खूप मोठा बदल घडून येणार आहे. म्हणजे एरवी राशी भविष्य सांगत असताना आपण प्रत्येक महिन्यात बुधाचं किमान एक वेळा किंवा दोन वेळा राशी परिवर्तन झालेलं असतं, त्यानुसार आपण प्रभाव सांगत असतो. म्हणून सहसा आपण बुध ग्रहाच्या राशी परिवर्तनावर व्हिडिओ केलेले नाही. परंतु बुध ग्रहाची वाटचाल ही अत्यंत वेगळी असणार आहे. विशेष बाब म्हणजे तो आपल्या नीच राशीत दीर्घकाळ वास्तव्य करणार आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी बुध ग्रह मीन राशीत प्रवेश करेल आणि सात मे पर्यंत तो त्याच राशीत राहील. मार्च एप्रिल या दोन महिन्यात तो कोणतंही राशी परिवर्तन करणार नाही. म्हणजे एरवी त्याची जी वाटचाल असते तिच्यामध्ये मोठा बदल घडून येणार आहे. यावर्षी सर्वच ग्रह बेताल वागणार आहेत असं देखील आपण म्हणू शकतो. कारण जे ग्रह फास्ट मुवमेंट करतात म्हणजे बुध, शुक्र हे या वर्षात स्लो मुवमेंट करणार आहेत. तसंच स्लो मुवमेंट करणारे ग्रह फास्ट मुवमेंट करणार आहे. बुध ग्रह अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी मीन राशीत येऊन नीचीचा होईल. सात मे पर्यंत तो तिथेच राहील. अर्थात मार्च एप्रिल या दोन महिन्यात तो कोणतंही राशी परिवर्तन करणार नाही. रवी हा ग्रहांचा राजा मानला जातो. चंद्र ही राणी आहे, मंगळ हा सेनापती, तर बुध हा राजकुमार मानला जातो. तो राजकुमार आहे, त्याचं वय कमी आहे, त्यामुळे तो जिथे असतो त्याचा प्रभाव त्याच्यावर होतो. बुध हा खरं तर नैसर्गिक शुभ ग्रह आहे, परंतु तो ज्या ग्रहांसोबत असतो त्या ग्रहांचा त्याच्यावर प्रभाव पडत असतो. जसं आपण दैनंदिन आयुष्यात देखील पाहतो की संगतीचा प्रभाव हा सगळ्यांवर होतो, मात्र वय कमी असेल तर त्यांच्यावर जास्त लवकर होतो. त्याचप्रमाणे बुधावर देखील संगतीचा प्रभाव हा पटकन होतो. बुध ग्रह ज्या ग्रहांसोबत असेल त्या ग्रहांसारखा प्रभाव द्यायला लागतो. म्हणूनच जेव्हा बुध आणि गुरु यांचा युती संबंध घडून येतो तेव्हा ते एकमेकांच्या राशीत असतात, एकमेकांच्या दृष्टीत असतात. तेव्हा बुध ग्रह प्रबळ होतो, कारण तिथे बुद्धिमत्ता आणि ज्ञान यांचं सुयोग्य मिलन झालेलं असतं. परंतु असं असताना गुरुच्या जलतत्वाच्या मीन राशीत बुध ग्रह नीचीचा होतो. मीन ही गुरुदेवांची व्ययस्थानात येणारी आध्यात्मिक राशी आहे. महत्त्वाची बाब म्हणजे बुधाला अर्थात राजकुमाराला अध्यात्म फारसं मानवत नाही, म्हणून मीन राशीत तो नीचीचा होतो. बुध म्हणजे अवखळपणा, बुध म्हणजे विनोद, बुध म्हणजे साहित्य, लेखन, अकाउंटन्सी होय. याशिवाय जिथे जिथे कलेचा विषय येतो म्हणजे शुक्राचा विषय येतो तिथे बुधाचं सहकार्य आवश्यक ठरतं. मग कलाकार असतील किंवा कलेचं कोणतंही सेक्टर असेल तर तिथे बुध महत्त्वाचा ग्रह ठरतो. याशिवाय शनिदेवांचे जे विभाग येतात म्हणजे न्याययंत्रणा, कायदा, तेथे देखील शनीसोबत बुध ग्रह महत्त्वाचा ठरतो. म्हणूनच शनी बुध योग देखील पत्रिकेत महत्त्वाचा ठरतो. थोडक्यात पत्रिका पाहत असताना अनेक वेळा बुध ग्रहाचा स्वतंत्रपणे अभ्यास करावा लागतो. त्याचे तेवढे मोठे परिणाम देखील असतात. आता आपण बुधाच्या राशी परिवर्तनाचा परिणाम काय होईल ते समजून घेऊया. मेष राशीच्या दृष्टीने विचार केला असता बुध ग्रह तुमच्यासाठी तृतीयेश आणि षष्ठेश आहे. पत्रिकेतील तृतीय स्थानावरून आपण भावंड, लहान मोठे प्रवास, परिश्रम, मीडिया सेक्टर, बातम्या, वृत्तपत्र, लेखन अशा सर्व गोष्टी बघत असतो. तर पत्रिकेतील षष्ठ स्थानावरून आरोग्य, कर्ज, स्पर्धक, शत्रू, नोकरी, कोर्ट कचेरी अशा गोष्टी बघितल्या जातात. या दोन भावांचा स्वामी व्ययस्थानात जाऊन नीचीचा होणार आहे, त्यामुळे त्याचे होणारे प्रभाव हे थोडे वेगळे असतील. या काळात तुमच्यासाठी प्रवासाचे अनेक योग निर्माण होतील.
मेष राशीचे जातक वेगवेगळ्या कारणांनी प्रवास करणार आहेत. त्या प्रवासावर तुमचा मोठा खर्च होईल, मात्र अपेक्षित उद्देश साध्य होईलच याची शाश्वती देता येणार नाही. अर्थात उद्देश साध्य होणार नाही म्हणून आपण कार्यच करू नये हे चुकीचे ठरेल. त्यामुळे परिश्रम करीत राहणं हे आवश्यक आहे. हॉस्पिटलचा खर्च वाढू शकतो, कारण व्ययस्थानात गेलेला बुध अचानक अनपेक्षित हॉस्पिटलचे खर्च देखील दाखवतो. तिथे शुक्रग्रह उपस्थित असेल, त्यामुळे बुधाचा नीचभंग जरी होत असला तरी सुद्धा अचानक खर्च होऊ शकतात. याशिवाय आईशी असलेलं तुमचं नातं सकारात्मक होईल. मैत्रीमध्ये असाल तर प्रेमाचे संबंध वाढतील किंवा वैवाहिक जोडीदाराशी देखील सुयोग्य संबंध निर्माण होतील, कारण हा बुध नीचभंग राजयोग देखील करत असतो. एक बाब मात्र लक्षात घ्या की बुध जेव्हा मीन राशीत पोहोचेल तेव्हा शुक्र राहू ग्रह उपस्थित असतील. राहू तुमची वाचा विचलित करू शकतो, कारण राहू आणि बुधाची युती तुमच्या व्ययस्थानात आहे. तुम्ही बोललेल्या एखाद्या शब्दामुळे अर्थाचा अनर्थ केव्हाही ओढवू शकतो, म्हणून बोलण्यापूर्वी विचार करणं या काळात तुमच्यासाठी आवश्यक राहील. याशिवाय आरोग्याची काळजी घ्यावी आणि आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवावं असाही सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं किंवा ऐकणं या काळात तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतो, म्हणून हा उपाय नक्की करायला हवा. वृषभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता बुध ग्रह तुमच्या पत्रिकेसाठी कारक आहेत. बुध ग्रह ग्रह तुमच्यासाठी द्वितीयेश आणि पंचमेश आहे. पत्रिकेतील द्वितीय स्थानावरून आपण धन, कुटुंब, वाणी या गोष्टी बघतो, तसंच पंचम स्थानावरून शिक्षण, संतती, प्रणय या सर्व गोष्टी बघत असतो. अर्थात तुमच्यासाठी या सर्व गोष्टींचा कारक बुध ग्रह आहे. महत्त्वाची बाब म्हणजे बुध ग्रह आता तुमच्या लाभस्थानात प्रवेश करणार आहे. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात प्रवेश करणारा प्रत्येक ग्रह शुभ फळ देण्यासाठी बाध्य असतो, मात्र तिथे तो नीचीचा होणार आहे. दुसरी विशेष बाब म्हणजे तुमचे राशी स्वामी शुक्रदेव त्याचा नीचभंग करणार आहे. तिसरी विशेष बाब म्हणजे तिथे तो राहूच्या युतीत असणार आहे. अर्थात या तीन गोष्टीचा एकत्रित परिणाम या काळात तुमच्यावर होणार आहे, तरी त्यात तुमच्यासाठी शुभ प्रभाव जास्त असतील. व्यापारात यश, मोठ्या प्रमाणात धनप्राप्ती असे अत्यंत शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. विशेष बाब म्हणजे धनप्राप्ती होत असताना, व्यापारात यश मिळत असताना तुमच्या मनात मात्र सतत काळजीचं वातावरण राहील. तुम्हाला सतत पैशांची चिंता राहील, पैसा प्राप्त होत राहील आणि तरीही तुम्हाला पैशांची चिंता लागलेली राहील. असा एक विरोधाभास इथे निर्माण होण्याची शक्यता आहे. तुमच्या एखाद्या चुकीच्या बोलण्यामुळे किंवा आर्थिक नुकसान होण्याची शक्यता देखील येथे निर्माण होते.
नात्यामध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. तरीही इतर सर्व राशींमध्ये वृषभ राशीसाठी बुधाचं हे गोचर सकारात्मक म्हणता येईल, कारण बुध ग्रह तुमच्या लाभस्थानात जाणार आहे. मात्र आपल्या आरोग्याची काळजी घेणं, योग्य आहार विहार या गोष्टी तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक राहणार आहेत. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता गाईला हिरवा चारा खालू खाऊ घालणं हे तुमच्यासाठी या काळात लाभदायक ठरेल. मिथुन राशीच्या दृष्टीने विचार केला असता बुधदेव तुमचे राशीस्वामी आहेत, तसंच ते तुमचे चतुर्थेश देखील आहे. आता ते राशी परिवर्तन करून तुमच्या दशम स्थानात प्रवेश करणार आहे. ही बाब शुभ वाटत असली तरी ती तिथे निचीच होतील. परिणामी अनेक वेळा तुम्ही बोलण्यामध्ये खूप जास्त वेळ घालवाल, ज्यामुळे कृतीकडे दुर्लक्ष होऊ शकतं, ज्यातून तुमचं नुकसान देखील होऊ शकतं. पत्रिकेतील प्रथम स्थान म्हणजे तुम्ही स्वतः असतात. प्रथम स्थानावरून आपण व्यक्तिमत्व, स्वभाव बघतो, तर पत्रिकेतील चतुर्थ स्थानावरून आपण वास्तू, वाहन, आई, घरातील सुखशांती या गोष्टी बघत असतो. या सर्व गोष्टी तुमच्यासाठी बुधदेव बघत असतात. त्यामुळे या काळात आईच्या आरोग्यासंदर्भात चिंता निर्माण होणं आणि बायकोशी चुकीचं बोलल्यामुळे दुरावा निर्माण होणं या दोन्ही बाबी एकाच वेळी घडताना दिसून येत आहे. मात्र तुम्ही योग्य ते नियोजन केलं, योग्य ती काळजी घेतली, बोलण्यापूर्वी थोडासा विचार केला तर तुमच्यासाठी ते सकारात्मक राहील. कारण बुधदेव तुमचे राशीस्वामी असल्यामुळे ते तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. बुधदेव मीन राशीमध्ये शुक्र आणि राहू यांच्यासोबत विराजमान असतील. ते दोघं बुधदेवांचे मित्रग्रह मानले जातात. मित्र असला तरी राहू हा शेवटी राहू असतो. त्याच्या प्रभावामुळे चुकीचं वाक्य बोललं जाणं, त्यातून मोठं नुकसान होणं ही बाब प्रामुख्याने समोर येऊ शकते. अन्यथा मिथुन राशीसाठी बुधदेवाचं हे गोचर सकारात्मक राहील, कारण तिथे त्याचा नीचभंग घडून देखील येत आहे. अर्थात जलतत्वाचा वाढलेला प्रभाव हा वायुतत्वासाठी एकाच वेळी लाभदायक आणि त्रासदायक देखील असतो. आर्थिक लाभ होतो आणि सोबतच मानसिक तणाव देखील वाढतो. त्यामुळे या काळात तुम्ही आपल्या कुटुंबाला अधिक महत्त्व द्यावं. कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. मनातल्या मनात अस्वस्थता निर्माण होणं, बैचेनी निर्माण होणं हा विभाग इथे समोर येतो, म्हणून त्याबाबत योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता श्री गणेशाच्या मंत्राचं पठण करणं या काळात तुमच्यासाठी उपयुक्त राहील, म्हणून हा उपाय तुम्ही दररोज करावा.
कर्क राशीच्या दृष्टीने विचार केला असता बुधदेव तुमच्यासाठी व्ययेश आणि तृतीयेश आहेत. विशेष बाब म्हणजे ते तुमच्या भाग्यस्थानात जाऊन नीचीचे होणार आहे. तेथून त्यांची दृष्टी तुमच्या तृतीय स्थानावर असेल. तृतीय स्थानावर असलेली ही दृष्टी तुमच्यासाठी परदेशात जाण्याची संधी निर्माण करेल. नीचीचा बुध देखील अनेक शुभ फळ देतो, त्याच्यासोबत किंतु परंतु येतो, तसंच थोडासा साईड इफेक्ट देखील येतो. उच्च शिक्षणासाठी तुम्ही विदेशात जाऊ शकतात किंवा नोकरीसाठी देखील तुम्ही विदेशात जाण्याचे योग निर्माण होत आहे. या काळात तुम्हाला वडिलांची विशेष काळजी घ्यावी लागेल. या काळात जे जातक उच्च शिक्षण घेत आहेत त्यांना अत्यंत सकारात्मक फळं मिळू शकतात, कारण तुमच्यासाठी नीचभंग राजयोग निर्माण होत आहे. लेखन कलेची तुमच्यामध्ये आवड वाढेल. मीडिया सेक्टर किंवा सोशल मीडिया तुम्हाला आवडेल. पत्रकारिता देखील तुम्हाला आवडेल. पत्रकारिता करीत असताना चुकीच्या बातम्या हा विषय या काळातील आहे. म्हणजे तुम्ही चुकून एखाद्या चुकीच्या बातमीला हायलाईट करू शकता, त्याचा तुम्हाला नंतर त्रास होण्याची शक्यता आहे. आर्थिक बाबतीत लाभदायक काळ असला तरी नुकसान होण्याची देखील शक्यता आहे, कारण बुध ग्रह शेवटी नीचीचा आहे. याशिवाय आध्यात्मिक गोष्टीमध्ये तुमची ओढ वाढेल. धर्म कर्म संदर्भात तुम्ही कार्यरत राहाल. मात्र अतिरिक्त रिस्क घेणं हे या काळात तुमच्यासाठी अजिबात योग्य राहणार नाही, ही बाब लक्षात घ्या. आध्यात्मिक कार्य करणं जरी तुमच्यासाठी लाभदायक असलं तरी कुटुंबाकडे लक्ष देणं हे देखील तेवढंच आवश्यक राहील. कर्क राशीसाठी उपायांच्या दृष्टीने विचार केला असता पक्ष्यांना दाणे खाऊ घालणं तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त राहील. मात्र त्यात कबुतरांना शक्यतोवर दाणे खाऊ घालू नये. कबूतर सोडून इतर सर्व पक्ष्यांना तुम्ही दाणे खाऊ घालू शकतात, ते तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक राहील, म्हणून हा उपाय नक्की करावा. अशा प्रकारे बुध राशी परिवर्तनाचे मेष ते कर्क राशीवर होणारे परिणाम समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. ही माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत देखील पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.